तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता थेट बीड सिटीमध्ये. तर मित्रांनो, हे आहे टोयोटा शोरूम. तर मित्रांनो, हा आहे महालक्ष्मी चौक. हे आहे श्रीराम मोटर्स. हे आहे बालाजी हार्डवेअर. हे आहे जगदंबा ट्रान्सपोर्ट. हे आहे गावकरी हॉटेल. हे आहे विटाई हॉस्पिटल. हे आहे देवकतेवाडा हॉटेल. हे आहे बजरंगबली मंदिर. हे आहे समर्थ टाईल्स. हे आहे शिंदे मामाचं M R F tyre showroom. हे आहे काकुनाना हॉस्पिटल. हे आहे जिजामाता चौक, बीड. हे आहे स्टेडियममधलं महादेवाचं मंदिर. हे आहे बीड शहर पोलीस स्टेशन. ही आहे लवली मोबाईल शॉपी. जर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि बघत राहा Marathi manus vikas. हे आहे द्वारकाधीश भवन. तर मित्रांनो, आम्हाला स्टेडियममध्ये जात असताना दिसल्या गाया.
स्टेडियममध्ये जाताना
हे आहे स्टेडियममधलं सर्वेश्वर मंदिर.
सर्वेश्वर मंदिर stadium. Renuka ladies wear, Shrimant Yogi mobile shoppe, Mahatma Jyotiba Phule stadium Chowk,
Mahatma Jyotiba Phule Chowk stadium Beed. Tatya coffee centre stadium.
Tatya coffee centre stadium.
Mama vada pav centre stadium Beed. Tuljai coffee सेंटरमध्ये कॉफी पित असताना.